लोकसभा निवडणुकीचा महाराष्ट्रामध्ये चौथा टप्पा हा आटोपलेला आहे. आता सर्वसामान्य जनतेने कुणाचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे, ई व्ही एम मशीन बंद झालेलं आहे. आता या ई व्ही एम मशीन ज्या ज्या गोडाऊनमध्ये आहेत त्यामध्ये रिमोट कंट्रोल किंवा काही तांत्रिक जुगाड जमून आपल्याला काही जमतं की काय, अजून टक्केवारी वाढवता येते की काय, किंवा आपल्या बाजूने पारडं कसं जड क करता येईल या दृष्टीने काही प्रयत्न होत आहेत का, तर ते होत आहेत. आणि त्या पद्धतीची एक तक्रार करण्यात आलेली आहे आणि ती तक्रार बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे मतदान झालं ते सगळे ई व्ही एम ज्या गोडाऊनमध्ये आहेत त्या गोडाऊनमध्ये सी सी टी व्ही जवळपास पाऊण तास बंद ठेवण्यात आला होता आणि त्या बंद काळात काय नेमकी भानगड झालेली आहे त्याच्याविषयी शंका व्यक्त करणारी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. लक्ष्मीकांत खाबिया हे एक राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आहेत, ज्यांनी काही वर्षांपूर्वी लोकनेते शरद पवार यांच्या हत्येचा कट रचला जातोय तशा पद्धतीचा सोशल मीडियातून संदेश दिला जातोय अशा प्रकारची एक तक्रार दाखल केली होती. त्याच खाबियांनी या बारामती लोकसभा मतदारसंघातील ई व्ही एम मशीन ज्या गोडाऊनमध्ये ठेवलेल्या आहेत तिथं काहीतरी काळंबेरं झाल्याचा संशय व्यक्त करणारी तक्रार आज नोंदवलेली आहे. या पार्श्वभूमीवर जे राष्ट्रवादीचे नेते म्हणजे शरद पवार हे फक्त दहा जागा लढवत आहेत, अशा पवारांनी बीड असेल, जालना असेल, बारामती असेल किंवा महाराष्ट्रातले इतर मतदारसंघ असतील याच्यामध्ये जे काही डावपेच खेळलेले आहेत या डावपेचांमध्ये आपली पाठ मातीला टेकणार याची खात्रीच जणू पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अजित पवार, उदयनराजे, देवेंद्र फडणवीस या सगळ्या नेत्यांना झालेली आहे. आणि त्याच संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती आहे की हे चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या, कारण की आपण सर्वसामान्याच्या दृष्टिकोनातून येथे चर्चा करत असतो. त्यामुळे विनंती आहे की सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया विशेष करून नोंदवा. तर हे बघा, शरद पवार म्हणजे शरद पवारांनीच महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण सुरू केलं असा आरोप राज ठाकरे यांनी केला. आणि मग आता शरद पवारांना, उद्धव ठाकरेंना जी काही सहानुभूती मिळते तर ती आता ते जे काही ऊर बडवून घेतात आहे त्याला कारण ते स्वतःच जबाबदार आहे अशी एक नॅरेटिव्ह सेट करून प्रचार करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि आता काय सहानुभूतीची लाट नाही, मग आपल्याला काही कुठला फटका बसणार नाही असं सगळं धोरण आखलं जात होतं. त्याच्यामध्ये आले मनोज जरांगे पाटील.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे भारतीय जनता पक्षासह महायुतीच्या दोन भागीदारांच्या कमरेमध्ये अक्षरशः लाथ बसली आणि हे मतविभाजन किंवा हा मराठा समाज, गरजवंत समाज आपल्यावर नाराज आहे. दहा टक्के आरक्षण दिलं, मसुदा हातात ठेवला तरी देखील नाराज आहे. त्याच्या अजूनही बाजूने वर पांगी काहीतरी वक्तव्य करून आपण शांत करू पाहत होतो. आता उदयनराजे अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांना भेटायला गेले होते. त्याच दिवशी नव्हे तर त्याच क्षणाला शरद पवार हे देखील त्या मनोज जरांगे पाटलांना भेटायला गेले होते. उदयनराजे हे व्यासपीठावर बसलेले, इकडं डावीकडं शरद पवार आले आणि त्यांना ते एका व्यासपीठा बा जवळच्या एका खुर्चीवर ते बसले. त्याच्यानंतर ते बोलायला उभे राहिले. मग मनोज जरांगे पाटील असं म्हटले की तुम्ही बसूनच बोला. नाही नाही मी उभा राहून बोलतो असं पवार म्हणाले. आणि मग ते जरांगे पाटील म्हटले की काय ही ऊर्जा आहे. आता ही ऊर्जा काय आहे, ती ऊर्जा बीडमध्ये बोलली काल सांगता सभेमध्ये, म्हणजे परवा. त्या शरद पवार असं म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांना मी बीडमध्ये भेटलेलो आहे आणि त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. असं म्हणताच लोकांनी टाळ्यांचा गजर केला. आता तो का गजर केला? धनंजय मुंडे, पंकजा मुंडे हे जे बहीण भाऊ आता हे राजकारणातले शत्रू होते, आता खास मित्र झालेले आहेत. आता त्यांनी जे काही शिवधनुष्य उचललेलं आहे त्याला हे कुठंतरी मोडता पाय घालणारे मराठा समाजातला गोरगरीब समाज, ज्या गोरगरीब समाजाने बीड जिल्ह्यामध्ये गोपीनाथ मुंडे यांच्यापासून आतापर्यंत या बीड मुंडे घराण्याला भरभरून मतं दिलेली आहेत, ती मतं या वेळेला मिळण्याची अजिबात शक्यता नाही असं जरी म्हणता येत नसलं तरी बहुतांश प्रमाणात मराठा समाजाची मते ही बजरंग सोनवणे यांच्या पारड्यामध्ये पडणार आहेत. लोकांनी तसं स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे निकाल काय लागू शकतो याची धास्ती पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांनी अधिक घेतली. आणि त्या धास्तीपोटी म्हणा किंवा अजित पवारांवर आमचं किती प्रेम आहे यासाठी धनंजय मुंडे काय बारामतीला जाऊन आपलं कर्तृत्व दाखवून आले. वाकचातुर्य, ते वाकचातुर्य दाखवत असताना त्यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली. म्हणजे आपल्या मर्यादा सोडून त्यांनी टीका केली. ज्या शरद पवारांनी आपल्याला पदरामध्ये घेतलं, ज्या वेळेला आपण आपल्या काकांवर रुसलो होतो त्यावेळेला यांनी घेतलं आपल्याला विरोधी पक्षनेता, कॅबिनेट मंत्री अनेक, आणि आपले सगळे जे गुन्हे आहेत म्हणजे कुटुंबातले गुन्हे असतील, कौटुंबिक असतील वगैरे वगैरे, म्हणजे आपल्यावर थेट बलात्काराचे देखील आरोप झाले होते. भलं त्या फिर्याद मागे घेण्यात आली, परंतु त्या संकट काळात ज्यांनी आपल्याला सांभाळून घेतलं त्याचा सोयीस्करपणे विसर पडून धनंजय मुंडे शरद पवार कसे निगरगट्ट आहेत याविषयी ते बोलले.
मग शरद पवारांनी त्यांच्या शब्दामध्ये त्या नालायकाबद्दल मला काही विचारू नका, त्याच्या कर्तृत्वाची जर यादी करायची झाली तर ती बरीच मोठी निघू शकते असं ते म्हटले. आता हा संदर्भ यासाठी मी दिलेला आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांना लोकसभा लढवायला भाग पाडणे इतकंच नाही, त्यांचे खंदे समर्थक म्हणून आपल्या पक्षाचे उमेदवार म्हणून ज्यांनी जे जानकी बाजी लावलेली होती ते धनंजय मुंडे आता बजरंग सोनवणे यांच्या विरोधात लढत आहे. मग आता हे राजकारण बघा कोणकोणत्या वळणाने जात असतं, म्हणजे कधी कुणावर वार करायचा, कधी कुणाला म्हणजे कशा पद्धतीने त्याला बगलेत घ्यायचं, हे सगळं चालत असतं. मग आता शरद पवार यांच्यासमोर धनंजय मुंडे यांच्यासारख्या ज्या राजकारणी म्हणजे नव्याने त्या अर्थाने तुलना होऊ शकत नाही अशा माणसाने त्यांच्या मतदारसंघामधून मध्ये जाऊन बोलणं, मग आता धनंजय मुंडे यांना कसा धडा शिकवायचा हे शरद पवारांना सांगायची गरज आहे का? मग शरद पवारांनी जो काही डाव खेळला म्हणजे त्यांनी एकूणच जो डाव खेळलेला आहे भारतीय जनता पार्टी आणि बाकीचे राष्ट्रवादी आणि शिवसेना जे कायदेशीर पळवाटांवर जे पळालेले पक्ष आहेत त्या पक्षांना धडा शिकवण्यासाठी त्यांनी जो काही महाराष्ट्रामध्ये जो जो डाव खेळलेला आहे तो सर्वश्रुत आहे. मग आता आपण बीड पुरतं ज्या वेळेला बोलतो त्यावेळेला त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना जे काही बळ दिलेलं आहे आणि ते बळाची एवढी धास्ती देवेंद्र फडणवीस यांच्यासह सगळ्यांनी घेतली की आता काय होणार आपलं. मग आता प्रीतम मुंडेंना तिकीट देऊन उपयोग नाही, पंकजा मुंडेंना दिलं पाहिजे, तो चेहरा समोर आणला पाहिजे, धनंजय मुंडेंवर जबाबदारी दिली पाहिजे. मग अजित पवार, उदयनराजे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, नितीन गडकरी ही सगळी फौज बीडमध्ये आणली पाहिजे, ती आणली गेली. पण शेवटी लोक काय बोलतात आहे खेड्यापाड्यामध्ये, बीड शहरामध्ये लोक काय बोलतात आहे, ही निवडणूक जातीवर कुणी खऱ्या अर्थाने कुणी आणून ठेवली तर ती मिशन फोर्टी फाईव्हच्या नादामध्ये ओबीसी वर्सेस मराठा अशी ज्या वरिष्ठ शीर्षस्थ शीर्षस्थ नेत्यांनी आणून ठेवली त्यांना त्यांच्या कर्मा कर्माची शिक्षा आता लोक द्यायला लागलेले आहेत. ते बीडमध्ये आपल्याला ते दिसून यायला लागलेलं आहे. मग आता बीडमध्ये आज मतदान झालेलं आहे सगळं, काय जे भवितव्य आहे ते चार जूनला जरी उघडकीला येणार असले तरी जे विश्लेषण येत आहेत, अभ्यासक बोलत आहेत, राजकीय निरीक्षक बोलत आहेत, ते जे बोलत आहेत की बजरंग सोनवणे यांच्या पारड्यामध्ये भरभरून मतं लोकांनी टाकलेली आहेत. मग आता शरद पवारांचा जो हा जो डाव आहे, आधी त्यांनी ज्योती मेटे यांच्यामार्फत त्यांनी प्रयत्न केला, परंतु त्यांना हे माहिती होते की मतं म्हणजे ज्या माणसाने पाच लाखा साडेपाच लाखाच्या आसपास मतं आपल्याच पक्षाच्या चिन्हावर मागच्या वेळेला घेतली होती, त्याला जर आपण थोडंसं बळ दिलं तर तो एकदम तो म्हणजे जिगरबाजपणे तो जिंकू शकतो याची खात्री असताना त्यांनी ते प्रयोग केलेला आहे आणि तो यशस्वी होऊ शकतो.
आता बारामतीच्या तक्रारीबद्दल आपण बोलणार आहोत. आता बारामतीची जी तक्रार आहे लक्ष्मीकांत खाबे यांनी केलेली, ती तक्रार केलेली अशी तक्रार आहे की स्ट्रॉंग रूमचे सी सी टी व्ही कॅमेरे हे बंद ठेवण्यात आले होते. मग आता त्याला तांत्रिक कारण आहे. मग निवडणूक अधिकारी जे तिथले स्थानिक त्यांनी खुलासे आपले केलेले आहेत, ते स्क्रीन बंद होतं वगैरे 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 ते सगळं असलेलं आहे. आता या या सगळ्या पार्श्वभूमीवर म्हणजे ह्या बारामतीच्या लोकसभा म्हणजे ज्या वेळेला निवडणूक झाली ती सात तारखेला, त्यावेळेला ज्या काही तक्रारी भरपूर ज्या येऊन गेलेल्या आहेत, म्हणजे पैसे वाटप असो, शिव्या देणं असो, जिल्हा बँकेच्या शाखेचा गैरवापर असो, हे सगळं जे आहे ते रोहित पवार यांनी समोर आणलेलं आहे. आता रोहित पवार यांनी जे आणलं मग तो एक पोर खेळ आहे. मग आता बारामतीकर कशा पद्धतीने प्रतिसाद देता याची चिंता जरी असली तरी ती दाखवायची नाही आणि मग चिडचिडेपणा, दमदाटीपणा असं करत करत अजितदादा पवार यांनी सुनेत्रा पवार यांचा प्रचार केलेला. आता हे अजित पवार बारामतीत एकदा मतदान उरकल्यानंतर आता बाकीच्या ठिकाणी ते आपल्याला म्हणजे ते बाहेर पडलेले आहेत आता. मग आता बीडमध्ये ते परवा येऊन गेले, तिथंही त्यांनी बोलले. त्याच्यानंतर मावळमध्ये गेले, तिथं त्यांनी त्या शरद पवार गटाच्या आमदाराला भरभरून शिरूरच्या आमदाराला दम दिलेला आहे, तू बेट्या कसा निवडून येतो ते मी पाहतोच, अशा पद्धतीने ते बोललेले आहेत. म्हणजे सुसंस्कृतपणाचं एकही आदर्श उदाहरण आपण डोळ्यासमोर कोणाच्या ठेवायचं नाही, परंतु आपली मुख्यमंत्री पण पदी बसण्याची ईर्ष्या आहे आणि त्या ईर्ष्येपोटी आपण राजकारण करतो, कोणाला भीक घालत नाही, आपण भावनेवर आधारित राजकारण करतच नाही. आणि आपण त्याचं सर्वोत्तम उदाहरण जे असं ठेवलेलं की शरद पवारांचं वय काढण्यापासून वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी, म्हणजे आता ही तर तुमची काय शेवटची निवडणूक कधी एक ती येते तुमची शेवटची निवडणूक, असा प्रश्न खूप म्हणजे बारामतीमध्ये विचारून आपण काय भावनाशून्य पद्धत राजकारण करतो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. डावपेच भरपूर खेळले जातात, या सगळ्याला भारी पडतात हे शरद पवार. म्हणजे नरेंद्र मोदी यांना जे काही धसका त्यांनी घेतलेला आहे, म्हणजे अगदी शिर्डीचा किसान मेळावा म्हणजे ज्या वेळेला तो सात आठ महिन्यांपूर्वी झाला तेव्हापासून आत्तापर्यंत काय काय शरद पवारांबद्दल बोललेलं आहे. मग या ज्या वेळेला शरद पवार हे मराठा आरक्षण असेल किंवा कमी जागा लढून आपल्याला इतर अठ्ठेचाळीस बाकीच्या मतदारसंघांमध्ये देखील ते कसं आपल्याला धोबी पछाड देण्याच्यासाठी वेगवेगळे डावपेच खेळू शकतात याचा अंदाज नरेंद्र मोदी यांना आलेला, त्यामुळं त्यांनी ते वेगवेगळे वक्तव्य सुरू केले. मग आता भटकती आत्मा म्हटल्यानंतर ते बुमरँग आपल्यावर येत आहे म्हटल्यानंतर मग शरद पवारांचं एखादं जे विधान आहे जे चकवा देणार असतं बरेचदा, तो एक राजकीय डाव असतो, ते म्हटले की आता जून नंतर काही प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये जाऊ शकतात, मग तिकडं कशाला मरायला जाता तुम्ही, आमच्या पक्षामध्ये महायुतीमध्ये या, असं नरेंद्र मोदी यांना बोलावं लागलेलं आहे.
म्हणजे इतकी भीती घेतल्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये हे जे काही सहा पक्ष निर्माण झाले, म्हणजे राष्ट्रवादीचे दोन, शिवसेनेचे दोन, या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं राजकारण आता कुठल्या पद्धतीने जाणार आहे? म्हणजे का सामदंड भेद हे सगळं जरी असलं त्याच्याही सगळ्या मर्यादा ओलांडून टाकणारे उदाहरणं राजकारण्यांकडून ठेवले जात आहे. आणि एक योद्धा म्हणून म्हणजे ज्या वेळेला बारामतीमध्ये सांगता सभा झाली, चाळीस डिग्रीच्या वर टेम्परेचर होतं, तर शरद पवार नावाच्या योद्ध्याने त्या लोकांना म्हणजे आपली तब्येत बरी नसताना त्यांनी जो संदेश दिला तो संदेश लोकांना समजलेला. आणि मग लोक कसे आहेत, खूप समजूतदार आहेत. शरद पवार यांना वाऱ्याची हा, राजकारणाची हवा कोणत्या दिशेला वाहणार आहे हे कळतं असं स्वतः नरेंद्र मोदी यांना देखील मान्य आहे. मग आता लोकांच्या मनामध्ये जसं हे मराठा आरक्षण आहे किंवा ओबीसी आहे किंवा हे आहे ते आहे ते हे स याच्या हे लक्षात घेऊन मतदान होण्याची दाट शक्यता आहे, ते तर आहेच आहे. पुन्हा फोडाफोडीचं जे काही राजकारण आहे त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये जो काही संताप आहे त्याचं देखील प्रत्यंतर येणार आहे. अशा पद्धतीने शरद पवार हे आपलं राजकारण खेळत आहेत आणि ते कुणाला म्हणजे त्यांना आवरणं आता सगळ्यांनाच कठीण झालेलं आहे. आणि मग हेच अजितदादा पवार असतील, उदयनराजे असतील, यांनी ते सगळ्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. म्हणजे आता उदयनराजे यांनी अतिशय भावूक पद्धतीने पंकजा मुंडे यांची बाजू घेऊन त्यांना निवडून द्यावं असं म्हटले, आणि त्या जर निवडून आल्या नाही तर मी काय करेन, मी साताऱ्यामध्ये मी राजीनामा देईन, मी निवडून येईल. आधी उदयनराजेंना निवडून यावं लागणार आहे, कारण की ती पावसातली सभा दोन हजार एकोणीस ते पोटनिवडणूक ते काय झालेलं आहे, मग तुम्हाला कसं धोबी चपाट प पछाड देण्यात आली होती ते तुम्हाला आठवावं लागणार आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे आता निवडणूक आता हा चौथा टप्पा पार पडलेला आहे आणि लोक लोकांनी नेमकं कुणाचा कार्यक्रम केलेला आहे ते चार जूनलाच आपल्याला कळणार आहे. तर ठीक आहे, धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.